Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस व्रत उद्यापन चौथ्या का पाचव्या गुरुवारी करावे. ह्यावर्षी पाच गुरुवार शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी व्रत, पूजा, उद्यापन करावे का? त्याचे काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
मार्गशीर्ष महिना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला सुरू झाला आहे व मार्गशीर्ष महिना समाप्ती अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला होत आहे. तसेच अकरा जानेवारीला अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिन्याचे व्रत जे जे करतात त्यांच्या मनामध्ये काही शंका आहेत की दरवर्षी चार गुरुवार येतात, पण चार गुरुवार व्रत व पूजा मांडणी करतो व चौथ्या गुरुवारी उद्यापन करतो, कुमारिका किंवा सवाष्ण बोलवतो, पण ह्यावर्षी पाच गुरुवार आले आहेत व शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तर काय करावे? आज आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण मार्गशीर्ष महिन्याच्या चार गुरुवारी व्रत पूजा मांडणी करावयाची आहे. तसेच पाचव्या गुरुवारी सुद्धा व्रत व पूजा मांडणी करायची आहे. ह्यावर्षी पाच गुरुवार आहेत तर आपल्याला अजून एक दिवस व्रत पूजा करायला मिळत आहे. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस गुरुवार ह्या दिवशी अमावस्या आहे, तर ह्या दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्याचे व्रत पूजा मांडणी नेहमीप्रमाणेच करावयाचे आहे. अमावस्या ही तिथी शुभच असते. आपण दिवाळीच्या वेळी अमावस्या ह्या तिथीलाच लक्ष्मीपूजन करतो. अमावस्या तिथी असली तरी गुरुवारचे उद्यापन आपण करू शकतो. तसेच कुमारिका किंवा सवाष्ण महिलांना घरी संध्याकाळी बोलवून हळदी कुंकू करून भेटवस्तू, लाल फूल देऊन महालक्ष्मी व्रताचे पुस्तक देऊन खीर किंवा बासुंदी सेवन करण्यास द्यावे. महालक्ष्मी व्रताचे पुस्तक देणे शुभ असते, त्यामुळे ते नक्की द्यावे. अजून एक गोष्ट म्हणजे अमावस्या संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपण पाच वाजून सत्तावीस मिनिटं झाल्यानंतर सुद्धा उद्यापन, नैवेद्य किंवा हळदी कुंकू करू शकता. अकरा जानेवारीला ज्या महिलांना काही अडचणीमुळे उद्यापन करणे शक्य नसेल, म्हणजेच मासिक पाळी येणार असेल किंवा बाहेरगावी जाणार असाल किंवा कोणत्यासुद्धा अन्य कारणामुळे उद्यापन करणे शक्य नसेल, त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालू शकते.
मार्गशीर्ष महिन्याच्या पाचही गुरुवारी व्रत व पूजा मांडणी करून मनोभावे हे व्रत करावे. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी माताची कृपा राहून सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्याच्या पाचही गुरुवारी व्रत पूजा करून झाल्यानंतर तसेच उद्यापन झाल्यानंतर पूजाचे साहित्य म्हणजेच कलशावरील नारळ, फूल, पानं हे सर्व नदीमध्ये विसर्जित करावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.